आणि एवढंच नाही तर हे सगळं करत असताना इतर उद्योग आले पाहिजे याकरता देखील त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे केवळ गडचिरोलीचा वसाहतीसारखा उपयोग करायचा असं नाही. गडचिरोलीचं आयरन ओर हे देशातलं उत्तम आयरन ओर आहे, म्हणून इथनं ते उचलायचं आणि देशभरात पाठवायचं असं नाही. तर ज्यावेळेस आमची प्रभाकरन यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी ते तत्त्व मान्य केलं की जास्तीत जास्त उद्योग जे या आयरन ओरवर त्या ठिकाणी प्रक्रिया करणारे आहेत हे गडचिरोली, चंद्रपूर या विदर्भाच्या भागात झाले पाहिजे. आणि आज मला अतिशय आनंद वाटतो की इतक्या मोठ्या प्रमाणात त्या इन्व्हेस्टमेंट होत आहेत. स्वतः प्रभाकरनजी यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन अनेक उद्योजकांना कसा ओर आहे ते दाखवलं, ओरिसामध्ये कशा प्रकारे तिथला विकास झाला आहे दाखवलं. आज ओरिसाचं चित्र हे पूर्णपणे बदललेलं आपण पाहतोय. मागच्या काळामध्ये 30, 35, 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी त्या ठिकाणी झारखंडचं चित्र हे आपण बदललेलं बघितलं. त्यामुळे अशाच प्रकारचं चित्र आपल्याकडे या ठिकाणी बदलत आहे. आणि म्हणून चामोर्शीला देखील आपल्याला कल्पना आहे 35,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते आहे. 20,000 गडचिरोलीच्या तरुणांना या चामोर्शीच्या प्लांटमधनं रोजगार थेट मिळणार आहे. इतकं मोठं काम हे त्या ठिकाणी निश्चितपणे होत आहे.